तीन चार आणा.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आताच उठलो आहे झोपेतून आणि आता जायचं आहे पोहायला. झोपेतून उठल्यानंतर तर डोळे चोळीत आज उशीर झाला उठायला, त्यामुळं आता पोहायला जायचं आहे. आता मी टॅवेल आणि अंडरवेल घेतलेली आहे आणि आता पोहायला जाणार आहे. तर तोपर्यंत तुम्ही बघत राहा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, आता ही घरून मी चाललेलो आहे आता पोहायला. आता इकडं बाहेर आलेलो आहे, घराच्या बाहेर, आणि हळूहळू चाललो आहे. मित्र ते परिवार सगळे पोहायला गेलेले आहेत खाली विहिरीवर. तोपर्यंत तुम्ही बघत राहा आणि कसा वाटतोय ब्लॉग हे नक्की सांगायला विसरू नका. तर हे बघा, आता मी हळूहळू चालत चालत चाललेलो आहे आमच्या घरापासून खाली. तर इथून बरंच लांब, एक दीड एक किलोमीटरच्या आसपास असेल खाली विहीर, तिथवर जायचं आहे चालत आणि तिथं जाऊन पोहायचं आहे. तर मित्र कदाचित पुढे गेलेले स सर्वजण, मीच एकटा राहिलो आहे. मला उशीर झाल्यामुळे मी हळूहळू चाललेलो आहे. आता इथून पळत चाललेलो आहे, उशीर झाला त्यामुळे, पण जातो आता टायमापुस्तोर, कारण सकाळच्या सहा सात वाजलेले आहेत. हे बघा, आता इथून चाललेलो आहे मी. तर आलेलो आहे आता विहिरीवर. तुम्ही बघत असाल हा मित्र एक पुढं चालत आहे आणि बाकीचे विहिरीवर आहेत. तुम्हाला दाखवतो विहिरीवर. हे बघा, इथं आता विहीर आली आणि ही हे बघा, इथं मित्र आहेत आणि हा कपडे काढायला लागलेला आहे.
आता मी दात घासत दात घासत चाललेलो आहे.
मला पण कपडे काढायचे आहे, पण इकडं बघा, तुम्हाला इकडचे मित्र दाखवतोय विहिरीच्या काठावर बसलेले. तर हे बघा कसे बसले चार पाच जण.
हम्म.
आता मी पण पोहणार आहे आणि निघणार आहे. तर हे बघत असाल, मी पुढचा कॅमेरा लावला आहे आणि माझा चेहरा. तर मी कपडे काढतो आता. आणि कसं वाटतंय तुम्हाला ब्लॉग नक्की सांगायला विसरू नका मित्रांनो. आज कदाचित चोवीस तारीख आहे, चोवीस सात दोन हजार पंचवीस, तर आज गुरुवार आहे. तर मी पण आता पोहणार आहे. तर हे बघत राहा तुम्ही. आता मी मित्रांपाशी जातो विहिरीवर. हे बघा, इथून आता वरती जातो आणि वरती जाऊन तुम्हाला विहीर दाखवतो. विहीर कशी आहे, एकदम खतरनाक विहीर आहे आणि पोहायला पण एकदम भारी अशी मजा येते का नाही, खतरनाकमध्ये मजा येते. हे बघा, इथं पाणी निघतंय विहिरीतलं आणि इथून आता हे एक जण उडी हाणतात, कोणी पोहतात.
दादा हाण उडी,
तर बघत राहा, मी पण उडी हाणणार आहे, पाहून पोहताना दाखवणार आहे तुम्हाला.
हाण ना उडी.
तर हे बघा मित्रांनो, पलीकडचा एक जण उडी हाणतोय आता, तोपर्यंत बघत राहा. आणि हा कसा हसतोय. तर हे बघा, इकडून एक जण पलीकडे चाललेला आहे आता आणि तो उडी हाणू शकतो. हे बघा, विहिरीत पाणी बरंच आहे, एकदम स्वच्छ पाणी आणि इतकं काळं पाणी आहे ना की विचारायचंच काम नाही. हे बघा कसं उडी हाणते माकाड, ते हाणली उडी तेव्हा बघा, पण ती व्हिडिओमध्ये आलं नाही, ते आता वर निघन.
हम्म, हाण हाण.
मला पण आता उडी हाणायची. तर बघा आम्ही चौघजण कशी उडी मारतो आता, हे तुम्हाला दाखवतो, हे बघत राहा.
तीन चार आणा.
तर आम्ही चौघजण आता कशी उडी मारतो हे बघा. एन्जॉय, एकदम लाईफ एन्जॉय मस्त. तर बघत राहा तुम्ही कसा वाटतोय ब्लॉग. तर आता मी एकटा उडी हाणून दाखवतो तुम्हाला.
हम्म.
तर हे बघा, मी एकट्याने पण उडी मारून दाखवतो तुम्हाला. हे बघा, कशी उडी एकदम भारी जमली का नाही.
तर अशीच मित्रांनो मजा येते पोहायला, एकदम भारी. हा दुसरा मित्र आहे, हा पण कशी उडी हाणतो ते बघत राहा तुम्ही. ह्या बघा आता आम्ही कशी उडी हाणतो ते बघा. मी वरती आलो आहे आणि पोहायचं झालेलं आहे, आता घरी चाललेलो आहे. तुम्ही बघत असाल हे केस ओले आहेत आणि नाकात पण लई पाणी शिरलेलं आहे. आता हा मित्र बघा, आता आम्हाला जायचं इथून घरी. तर आम्ही दोघं सोंडाचं चाललेलो आहे. हा बघा, याला पण व्हिडिओमध्ये घेतला. हा लाजत होता पण त्याला म्हणलं चल तुझा पण व्हिडिओ बनवतो. हे बघा ह्याला पण घेतलेला आहे आणि आता आम्ही घरी जाणार आहोत थोड्याच वेळात. हे बघा वर घर आलेलं आहे आणि आता मी घरी आलेलो आहे. तर हे बघा आमचं घर कसं दिसतंय, नक्की कमेंट करून सांगा कसं वाटलं तुम्हाला घर. तर आता मी घरी आलो आणि गन पावडर करायचं आहे. आता ही टॉवेल ते ठेवून देतो आणि गन पावडर करतो, तेल लावतो डोक्याला. तर तुम्ही बघत राहा व्हिडिओमध्ये नक्की शेवटपर्यंत. तर कसा वाटतोय ते नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. हे बघा आता केस मी थोडंसं तेल लावतो आणि विचारतो, नंतर गन पावडर करतो. हे कंगव्याने विचारतो आहे मी आता. तर गन पावडर करून आपला ब्लॉग कसा वाटतोय ते नक्की सांगायला विसरू नका. आता हे बघा इथून मला गन लावायचा आहे. मी केस विचारलेले आहेत आता आणि आता मला गन लावायचा आहे. गन लावल्यावर कसा दिसतोय एकदम चेहरा बघा, एकदम खतरनाकमध्ये भारी वाटतो एकदम चेहरा. आणि हे बघा घर कसा वाटतोय तो ब्लॉग ब्लॉग नक्की सांगा मित्रांनो. तर कसा वाटला आपला ब्लॉग आणि आपल्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. हे बघा कसं घर आहे एकदम मस्त मस्त वाटतंय आणि नक्की सांगा.
तर मित्रांनो कसा वाटला आपला ब्लॉग आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि काय काय चुका झाल्यात काय बोलताना तर ते पण कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.